सध्या सोशल मीडियावर माझा होशील ना मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री gautami deshpande लग्न करतेय अशा चर्चांना उधाण आलंय. काही दिवसांपूर्वीच गौतमी आणि तिची बहीण अभिनेत्री मृण्मयी देशपांडेचा एका लग्नातला फोटो समोर आला होता. या फोटोमध्ये दोघींनी निळ्या रंगाची साडी घातली होती. खास गोष्ट म्हणजे या फोटोमध्ये मृण्मयी तिच्या नवऱ्यासोबत तर गौतमी भाडीपा फेम swanand tendulkar सोबत उभी होती. तेव्हापासून गौतमी आणि स्वानंदमध्ये काहीतरी शिजतंय अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. आता मृण्मयीच्या लेटेस्ट सोशल मीडिया पोस्टवरून गौतमीचं ठरलंय असा अंदाज चाहत्यांनी लावलाय. मृण्मयीने घरातल्या पंगतीची तयारी शेअर केली आहे आणि हा व्हिडिओ शेअर करताना तिनं तयारी अशी कॅप्शनही दिली आहे. यामुळे आता गौतमीचं ठरलंय अशी हिंट तिने चाहत्यांना दिल्याचं वाटत आहे. मृण्मयीच्या पोस्टवर चाहत्यांनी गौतमी आणि स्वानंदचं लग्न जमलं, गौतमी लग्न करते अशा कमेंट्स देखील केल्या आहेत. अद्याप या दोघी बहिणींनी लग्नाबद्दलचं काही स्पष्ट केलेलं नाहीये, पण पुण्यातील घरी लग्नाची लगबग सुरू असल्याचं चाहत्यांना वाटतंय. सध्या गौतमी गालिब ह्या नवीन नाटकात काम करते आहे. त्यामध्ये तिचा माझा होशील ना फेम कलाकार विराजस कुलकर्णीसोबतच ती दिसत आहे. तर मृण्मयीने सारेगमप लिटिल चॅम्पचं सूत्रसंचालन केलं होतं. तर मग तुम्हाला gautami deshpande आवडते का हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.